हॅलो स्टुडंट, खूप विद्यार्थ्यांना इंग्लिशची आणि इंग्रजी ग्रामरची भीती वाटते. नेमकं कुठून सुरुवात करावी तेही कळत नाही. शिवाय बेसिक पासून, अगदी बेसिक पासून आपल्याला ग्रामर कोण शिकवेल, आपल्याला ते कुठं भेटेल आणि ग्रामरची भीती, या अनेक प्रकारच्या शंकांवरचं समाधान हे मी घेऊन आलेली आहे. आणि तेही फक्त पंधरा दिवसामध्ये तुम्ही संपूर्ण इंग्रजी शिकणार आहात. संपूर्ण इंग्रजी या सेन्सने की अगदी बेसिक पासून तर ॲडव्हान्स पर्यंतचा इंग्लिशचा ग्रामर जो भाग आहे तो आपण अत्यंत सोप्या पद्धतीनं, जो की लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना समजेल. अगदी मग घरी असणाऱ्या गृहिणी ज्या आहेत, ज्यांना इंग्रजी शिकण्याची इच्छा आहे, मुलांना शिकवण्यासाठी किंवा इतर कामांसाठी, किंवा जॉब होल्डर्स असतील किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणारे असतील, सो कोणीही कोणीही असेल ज्यांना बेसिक पासून शिकायचं आहे. सो आजपासून आपण ही नवीन सिरीज सुरू करत आहोत. फक्त पंधरा दिवसामध्ये, अगदी फक्त पंधरा दिवसामध्ये बेसिक पासून आपण इंग्लिशचं ग्रामर सुरू करत आहोत, झिरो लेवल पासून. असं समजून की काहीच येत नाही, आणि विश्वास ठेवा की याच्यामध्ये तुम्हाला भरपूर माहिती नवीन मिळणार आहे, भरपूर अशी माहिती नवीन मिळणार आहे आणि ती पण शून्यापासून आणि सहज आणि साध्या सोप्या भाषेमध्ये, जी की लहान मुलांना पण समजेल, मोठ्यांना पण समजणार आहे. चला तर मग सुरुवात करणार आहोत आपण बेसिक पासून. बरं, मग इंग्रजीचं ग्रामर किंवा त्याची भीती का बरं वाटते? त्याची भीती वाटते कारण आपल्याला इंग्लिशच्या ग्रामरमध्ये नेमकं काय आहे तेच कळत नाही. त्याचबरोबर ग्रामर शिकायचं म्हणजे काय, त्याचे रूल्स पाठ करायचे वगैरे वगैरे, भरपूर काही गोष्टींचं टेन्शन. पण आता यावर एकच मात्रा आहे आणि ते म्हणजे Easy English Grammar for eight nine ten या चॅनलवरचे आपले पंधरा दिवसांची ही सिरीज. फक्त कंडिशन एकच आहे की पंधराला पंधरा दिवस तुम्हाला सोबत राहायचं आहे. ओके, सो ज्यांना इंग्रजी शिकण्याची इच्छा आहे त्या सर्वांनी पंधरा दिवसाची सिरीज करायची आहे. कोण कोण बरं पंधरा दिवसाची सिरीज करायला तयार आहे त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे की यस, मी पंधरा दिवसाची सिरीज करणार आहे. सो अगदी बेसिक पासून आपण सुरुवात करणार आहोत. चला तर मग बघूया काय शिकायचं असतं बरं सगळ्यात पहिले. सो स्टुडंट्स, इंग्रजी जो भाग आहे, ग्रामर ज्याचं महत्वाची गोष्ट आहे, याच्यासाठी काही बेसिक गोष्टींची माहिती असणं आपल्याला गरजेचं असतं. सो त्यामधल्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्यातली पहिली महत्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे Subject. ओके, सो बऱ्याच जणांना Subject म्हणजे काय हे समजत नाही.
किंवा Subject काय असतो बाबा, Subject नेमका किती शब्दांचा येतो, Subject जर आपल्याला कळायचा असेल, समजून घ्यायचा असेल तर तो कसा ओळखावा आपण, हो की नाही? Subject नेमका काय काय करतो, Subject म्हणजे नेमकं काय, Subject म्हणजे विषय नाही एवढं तर तुम्हाला समजतं इथे. सो इथे आहे Subject म्हणजे कर्ता. सो नावावरून असं वाटतं आपल्याला की कर्ता म्हणजे फक्त करणारा. ओके, सो Subject ही जी संकल्पना आहे ती आपण डिटेलमध्ये आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. आणि अगदी कदाचित वाटेल की अ Subjectच आहे, पण नाही, अजिबात हलक्यात न घेणारी ही सिरीज आहे. प्रत्येक पॉइंट तुम्ही डिटेलमध्ये अभ्यासायचा आहे आणि सर्व काही गोष्टी लिहून घ्यायच्या आहेत. सो बघा, Subject जो आहे तो नेमका म्हणजे काय यापासून आपण सुरुवात करू. कोणते कोणते शब्द येतात बरं याच्यामध्ये. सो Subject नेहमी साधारणतः तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी Subject मध्ये दिसतात बरं का, तर नाउन, नाउन आणि प्रोनाउन, सगळ्या प्रकारचे Subject, सगळ्या प्रकारचे नाउन आणि सगळ्या प्रकारचे प्रोनाउन. मग कोणताही प्रोनाउन असो आणि कोणताही नाउन असो तो म्हणजे तुमचा Subject असणार आहे. सो Subject म्हणजे काय हे आपण पाहणारच आहोत. ओके, सो Subject मध्ये पहिल्यांदा आपण बघणार आहोत की Subject मध्ये नेमकं काय येतं. बाबा नाउन म्हणजे काय, तर हे पण आपल्याला कळायला हवं की मॅडम तुम्ही सांगितलं Subject म्हणजे नाउन, परंतु नाउन म्हणजे तरी नेमकं काय? तर स्टुडंट्स, Subject मध्ये नाउन आणि प्रोनाउन ह्या दोन गोष्टी येतात. आणि नाउन ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो नाम. सो नाम म्हटलं की ज्या ठेवलेली नावं असतात, ज्याला आपण प्रॉपर नाउन म्हणतो, कशालाही आपण काहीतरी नाव ठेवलेलं असतं. हे काय आहे, तर ही वस्तू कोणती आहे, तर ह्या वस्तूला आपण एक नाव ठेवलेलं आहे, याला आपण पेन म्हणतो किंवा याला आपण मार्कर म्हणतो. सो पेन किंवा मार्कर हे आपण प्रत्येक वस्तूला एक नाव दिलेलं असतं. माझ्या समोर सपोज एक वॉल आहे, भिंत आहे, तर भिंत हे पण एक नाऊनच आहे, ते कॉमन जरी असेल तरी पण ते नाऊन आहे. सो मग याच्यामध्ये कोणतीही नाऊन येऊ शकतात, है ना. सो तुम्ही एखाद्या पक्षाला, प्राण्याला दिलेलं नाव असू शकेल, ठीक आहे. जसं आपण डॉग म्हणतो, पण डॉगला आपण एखादं नाव देतो, शेरू देतो आपण किंवा टॉमी देतो आपण. सो हे नाऊन आहेत. सो कोणतेही नाऊन असू शकतात. सो सगळ्या प्रकारचे नाऊन हे यामध्ये येतात, ठीक आहे. सो आता मग ह्याच्यामध्ये तुमचे आमचे जे नावं ठेवलेले असतात, राम, राणी, राधा, है ना. सो या प्रकारचे जे नावं असतात, माही, सचिन, हे सर्व जे आहेत हे तर नाऊन आहेतच, है ना, हे तर तुम्हाला माहिती आहेच. किंवा कुठल्याही प्रकारचं, अगदी नदीचं जरी नाव असेल की यमुना, मुलींचं पण असू शकतं नाव, नदीचं पण असू शकतं. सो हे सगळे नाऊन आहेत, राईट. सो तशाच प्रकारे आपण शेरू नाव दिलेलं असेल, है ना. So Sheru it's a dog, डॉगला दिलेलं नाव आहे समजा, तर आपण शेरू म्हणतो आहोत. सो शेरू हे पण एक नाऊनच आहे. सो याच्यामध्ये सपोज एखादा बर्ड येईल, अ बर्ड. आता अ बर्ड जे आहे ते कॉमन नाऊन आहे. अन ॲनिमल असू शकतो किंवा अ डॉग असू शकतो, अ कॅट असू शकतो. सो हे काय आहे, हे सगळे नाऊन आहेत. मग हे प्रत्येक येणारं नाऊन जे आहे ते तुमचं Subject असणार आहे. बरं, मग आता हे Subject म्हणजे काय हे पण आपल्याला समजायला हवंय. पण त्यापूर्वी आपण बघतोय की बाबा Subject नेमके कोणते कोणते शब्द येतात, कारण प्रत्येक वाक्य जेव्हा तुम्ही पाहता तेव्हा वाक्याचा सुरुवातीचा जो शब्द असतो तो असतो Subject. जनरली वाक्याचा सुरुवातीचा पहिला शब्द किंवा एक दोन शब्द जे आहेत ते Subject असतात. सो त्यासाठी आपल्याला हा Subject म्हणजे काय, तो कुठे येतो, त्याची पोझिशन काय आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला समजायला हव्यात. <clears throat> सो आपण बघूया सगळ्या प्रकारचे नाऊन. आता याच्यामध्ये अ डॉगच येईल का, तर नाही, डॉग सुद्धा असू शकतो, है ना. राम आणि राणी हे एकटंच आहेत का, तर आपण दोन्ही एकत्र पण घेऊ शकता. राम अँड राणी हे पण नाऊन असू शकतं, म्हणजे त्याच्यात एकवचन असू शकतं आणि एकवचन असू शकतं. कसं तेही आपण अजून उदाहरणांच्या सहाय्याने पाहणारच आहोत. त्यानंतर प्रोनाऊन. प्रोनाऊन म्हणजे काय, तर प्रोनाऊन म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो सर्वनाम. आता सर्वनाम म्हणजे काय, तर आपल्याला माहिती आहे नामाच्या ऐवजी येणारा जो शब्द असतो त्याला आपण सर्वनाम असं म्हणतो. मग हे सर्वनाम जे आहेत तर याच्यामध्ये कोणतंही सर्वनाम येऊ शकतं. ओके, सो प्रोनाऊनचे अनेक प्रकार आहेत. दिस, दॅट हे सुद्धा प्रोनाऊनच आहे. सो जे कोणते असतील ते सगळे प्रोनाऊन याच्यामध्ये येऊ शकतात. त्याच्यामध्ये जनरली नेहमी वाक्यामध्ये जे प्रोनाऊन आपल्याला वापरावे लागतात ते असतात पर्सनल प्रोनाऊन, ज्याला आपण म्हणतो I, we, you, है ना, दे. सो हे जे सगळे आहेत तर हे प्रोनाऊन आहेत, याला आपण पर्सनल प्रोनाऊन म्हणतो. आता पर्सनल प्रोनाऊन म्हणजे काय वगैरे हे थोडंसं डिटेलमध्ये आपण बघूया. तो पर्सनल प्रोनाऊन म्हणजे काय असतं, तर आय आणि वी हे फर्स्ट पर्सन असतात. ह्याच्यामध्ये तीन प्रकारचे पुरुष असतात, फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन. जी व्यक्ती बोलत असते ती फर्स्ट पर्सन असते. क्विकली बघूया. जी व्यक्ती ऐकत असते म्हणजे तुम्ही आहात, तर तुम्ही सेकंड पर्सन असता, म्हणजे यू. यू जो आहे तो सिंग्युलर पण असू शकतो आणि प्लुरल पण असू शकतो, म्हणजे इथे दोन यू असू शकतात, सिंग्युलर आणि प्लुरल. त्याचबरोबर ज्या वेळेस आपण एकटे बोलत असू, सॉरी आपण डबल लिहिलेला आहे इथे, सो आपण इथे एक मोडून टाकूया.
ओके, सो बघा, आय असेल, वी असेल, यू असेल, दे असेल किंवा सिंग्युलर मध्ये ही, शी, इट असेल. You singular plural आपल्याला पाहायचं आहे इन डिटेल. सो प्रोनाऊन अशा प्रकारचे कोणतेही असू शकतात. हा आहे फर्स्ट पर्सन, हा आहे सेकंड पर्सन आणि हे आहे थर्ड पर्सन. मग फर्स्ट पर्सन म्हणजे बोलणारी व्यक्ती, सेकंड पर्सन म्हणजे ऐकणारी व्यक्ती जसे तुम्ही आहात, आणि थर्ड पर्सन म्हणजे ज्या व्यक्तीबद्दल आपण बोलत असतो, जे की तुमच्या माझ्या समोर नाहीये, अशा कुठल्या तरी तिसऱ्याच एखाद्या व्यक्तीबद्दल आपण बोलत असतो, मग ती व्यक्ती म्हणजे ती थर्ड पर्सन असते. आता हे जे आहे सर्व, तर हे प्रोनाऊन आहे, हे सगळे तुम्हाला वाक्यामध्ये येणार आहे. सो हे कुठे येतात, कसे येतात, आय कुठे वापरला जातो, वी कुठे वापरला जातो, हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला समजेल की Subject कसा येत असतो. तर हे सगळे Subject म्हणून येतात, हे सगळे शब्द जे आहेत ते Subject म्हणून येणार आहेत. एवढं क्लिअर झालं, राईट? सो आता बघा, आता हा आय जो आहे तो एकटं मी जेव्हा बोलत असेल किंवा मी एखादं काम करत असेल मी स्वतः, तेव्हा आपण I Subject वापरतो. माझ्यासोबत जर अजून कोणी असेल तर त्यावेळेस तो वी होतो. वी म्हणजे आम्ही, आम्ही म्हणजे एकापेक्षा जास्त, त्याच्यामध्ये आय पण आहे, आय पण सोबत असावा लागतो. आय आणि अजून एखादी व्यक्ती म्हणजे we. So अशा प्रकारे हा होतो फर्स्ट पर्सन. हा एकवचन असेल, हा अनेकवचन असेल. एकवचन वचन आपण दोन्ही अनेकवचन आपण पाहणारच आहोत. सेकंड पर्सन जो आहे तो सुद्धा एकवचनी असू शकतो आणि एकवचनी असू शकतो. कसं? जसं की for example you are a boy. A boy म्हटलं तर यू हा सिंग्युलर असेल, पण you R boys असं जर म्हटलं तर यू हा अनेकवचनी असेल. सो एक्झाम्पल सहित आपण पुन्हा पाहणारच आहोत. आता राहिला थर्ड पर्सन. आता थर्ड पर्सन मध्ये हे शब्द नेमके आपण कुठे वापरायचे हे पण आपल्याला समजायला हवं. जसं की बघा, ही, आता ही आपण कुठे वापरतो, तर ही म्हणजे तो. मग आपण कुणासाठी वापरतो, तर जे पुरुष आहेत, मेल आहेत, यांच्यासाठी आपण ही हा शब्द वापरत असतो. ओके, मॅन सपोज है ना, जे काही मॅन येतात, जे काही मेल आहेत, पुरुष वर्गात येणारे जे काही व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी आपण ही हा शब्द वापरत असतो. त्याचबरोबर शी हा शब्द आपण कुणासाठी वापरतो मग, तर ते तो शब्द आपण वुमनसाठी वापरतो किंवा आपण फिमेलसाठी वापरतो. स्त्री, जर स्त्रिया आलेल्या असतील, स्त्रीवाचक शब्द असेल तर त्याबद्दलच्या नावासाठी आपण शी हे प्रोनाऊन वापरत असतो. आता मग तुम्ही म्हणाल मॅडम it कुठे वापरतो आपण, इट नेमकं कुठे वापरावं, कन्फ्युजिंग असतं आमच्यासाठी. तर इट हा शब्द असा आहे बघा की जेव्हा जनरली एक तर गोष्ट लक्षात घ्यायची आहे की इट हा शब्द निर्जीव वस्तू, ओके, निर्जीव वस्तू, प्राणी, पक्षी यांच्यासाठी वापरला जातो. ठीक आहे, निर्जीव वस्तू. आता जेव्हा आपण व्यक्तींच्या बाबतीत लक्षात ठेवा, इट हा शब्द आपण व्यक्तींसाठी कधीच नाही वापरत, तर त्यासाठी आपल्याला आपल्याकडे ही आणि शी हे शब्द आहेत मेल आणि फिमेल वापरायला, पाहायला किंवा त्यांच्याबद्दल शब्द घेण्यासाठी. इट हा शब्द आपण मेल फिमेलसाठी कधीच घेऊ शकत नाही. सो मग इट कुठे घेऊ शकतो आपण, तर इटसाठी आपल्याला निर्जीव वस्तू किंवा प्राणी हे जर आलेले असतील तर त्यासाठी आपण इट वापरू शकतो. जसं की डॉग आहे, खरं तर डॉग, कॅट हे सजीव आहेत पण हे प्राणी आहेत, प्राण्यांसाठी सुद्धा आपण इट शब्द वापरत असतो. सो सगळ्या प्राण्यांसाठी, सगळ्या काही काही स्टोरीजमध्ये प्राण्यांसाठी पण ही किंवा शी हा शब्द वापरलेला असतो बरं का, हे पण लक्षात ठेवायचं आहे. परंतु जनरली पक्षी, प्राणी, कीटक, लहान इन्सेक्ट जे असतात तर त्यांच्यासाठी आपण इट वापरत असतो. अँट आले समजा, अन अँट, तर अँटसाठी तुम्हाला इट वापरावं लागेल. ही किंवा शी अँट असं म्हणत नाही आपण. ओके, जनरली आपण असं वापरत नाही, पण काही काही वेळेस स्टोरीजमध्ये मात्र पक्षी, प्राणी यांच्यासाठी मेल बर्ड असेल किंवा मेल ॲनिमल असेल तर त्यासाठी ही शब्द वापरलेला तुम्हाला दिसून येऊ शकतो. सो ही पण गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्याबरोबर जनरल निर्जीव वस्तू ज्या असतात, सपोज बोर्ड आहे तर आपण बोर्डसाठी प्रोनाऊन it वापरू शकतो. फॅन आहे, आपण फॅनसाठी शब्द इट वापरू शकतो. मोबाईल आहे, आपण मोबाईलसाठी इट वापरू शकतो. सगळ्या निर्जीव वस्तू ज्या असतात त्यांच्यासाठी सुद्धा आपण प्रोनाऊन it वापरू शकतो. ओके, सो अशा पद्धतीनं हे सगळे Subject म्हणून आपल्याला येणार आहे. हे पाहिलं आपण, आता तुम्हाला एवढं कळालं. आता आपण दुसरी गोष्ट पाहणार आहोत, ती म्हणजे की मला Subject म्हणजे नेमकं काय है ना, Subject म्हणजे काय, कोणते आहेत. आता हे सगळे पाहिल्यावर तुम्हाला पटकन कळालं. मी हा भाग आधी का घेतला, कारण तुम्हाला पहिले Subject कळेल की हो बाबा हो, हे असे शब्द वाक्याच्या सुरुवातीला येतात है ना. फॉर एक्झाम्पल हे असे वाक्य असतील, suppose Rani is clever. Okay, suppose असं वाक्य आहे, राणी is clever, तर त्या ठिकाणी तुम्हाला राणी हे नाऊन असेल. तशाच प्रकारे सपोज तुम्ही म्हणत आहात की वी आर लकी, आम्ही सुदैवी आहोत, we are lucky. So इथं वी हा पण Subject असणार आहे. असे जे काही कोणतेही वाक्य या शब्दांनी सुरू होणारे आहेत तर त्याच्यामध्ये हा पहिले शब्द, हे शब्द जे आहेत नाऊन आणि प्रोनाऊन, ते तुमचे Subject असतील. आता बाबा Subject म्हणजे नेमकं काय मॅडम, Subject म्हणजे नेमकं काय तेच समजत नाही आम्हाला. तर हे पण समजणं खूप गरजेचं आहे की त्याची डेफिनेशन किंवा व्याख्या की बाबा Subject म्हणजे काय. ओके, सो बघा आपण बघूया Subject म्हणजे काय.
सर्वांना हे यायला हवंय, कळायला हवंय की बाबा Subject म्हणजे काय, बेस आहे हा. त्यामुळे आजचा हा सेशन व्हेरी इम्पॉर्टंट आहे. दिसायला वाटेल अ Subject आहे, पण अ नाही. This is very very important for each and every one. So subject म्हणजे काय, तर त्याच्यासाठी बघा, Subject आपल्याला दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. Subject म्हणजे कर्ता है ना. सो कर्ता पहिले हा शब्द आपण वापरतो, कर्ता. सो कर्ता म्हणजे काय, तर करणारा. आता करणारा म्हणजे काय, तर काहीतरी काम करणारा है ना. मराठीच्या अर्थानुसार आपण बघतोय कर्ता. कर्ता म्हणजे करणारा. आता सपोज मी तुम्हाला शिकवत आहे, तर मी काहीतरी करते आहे, बरोबर, माझं शिकवण्याचं काम चालू आहे. तर मी जर शिकवत असेल तर शिकवणारी व्यक्ती कोण आहे, मी आहे. म्हणजे शिकवण्याचं काम कोण करते, मी करते आहे. सो I, I हा Subject असणार आहे. सो कर्ता, करणारा म्हणजेच ऍक्शन जो काही करतो, ऍक्शन जो करतो, ठीक आहे, ऍक्शन जो करतो तो असतो Subject. सो Subject म्हणजे काय थोडक्यात, तर काम करणारी व्यक्ती, राईट. काम करणारी व्यक्ती म्हणजे Subject असते. I am teaching, so I subject होईल. सपोज आपण म्हणत आहोत की Ram and Shyam going to school. शाळेला जाण्याचं काम कोण करत आहे, Ram and Shyam. So Ram and Shyam are going to school. So इथं काय होईल मग की Ram and Shyam are going to school. त्याच्यात दोन कोण चालले शाळेला, राम आणि श्याम चाललेले आहेत. सो राम आणि श्याम हे जे आहे ते इथं Subject असणार आहे. म्हणजे अशा प्रकारे काम करणारी जी व्यक्ती असते ती असते Subject, राईट. सपोज मी लिहिते, I write. So I write जे आहे त्याच्यात लिहिण्याचं काम कोण करते, मी करते आहे. सो Subject कोणता असेल, आय असेल. अशा प्रकारे Subject हा ऍक्शन करणारी व्यक्ती असते. तशाच प्रकारे Subject आता प्रत्येक वाक्यात, प्रत्येक वाक्यामध्ये तुम्हाला काम करणारी व्यक्तीच दिसते का बघा. फॉर एक्झाम्पल आपण इथे एक्झाम्पल बघूया काही. For example suppose Sita is examining the papers. Okay, Sita papers check करत आहे समजा. So Sita is examining the papers. Papers examine करायचं काम कोण करत आहे, सो इथं सीता करत आहे. सो सीता जो आहे तो Subject असणार आहे, राईट. सपोज असं वाक्य असेल की they have Written. They have written a story. त्या सर्वांनी एक स्टोरी लिहिलेली आहे. सो स्टोरी कोणी लिहिलेली आहे? सो लिहिण्याचं काम केलेलं आहे त्यांनी. सो दे हा Subject असणार आहे. सो आता बघा, इथे तुमच्या लक्षात येईल की ऍक्शन करणारी इथं सीता आहे, इथं दे आहे, राईट? नाऊन येऊ शकतं, प्रोनाऊन येऊ शकतात. मग हे ऍक्शन करतायत, काहीतरी काम करत आहेत. पण सपोज तुम्ही जसं इथं मी एक्झाम्पल लिहिलेलं आहे we are lucky. So we are lucky मध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं काम नाही दिसणार. We are lucky. आता याच्यामध्ये तुम्हाला काही ऍक्शन दिसते आहे का? काहीही नाहीये. सो ऍक्शन इथे नाहीये म्हणजे पण इथं कुणाबद्दल बोललेलं आहे? We are lucky. Lucky कोण आहे? ओके, लकी कोण आहे म्हणजे बघा, जेव्हा आपण एखाद्याच्या विषयी बोलतो, एखाद्याच्या विषयी बोलतो त्यावेळेस सुद्धा ती व्यक्ती ज्याच्या विषयी आपण बोलतो तो Subject असतो. जसं इथं आहे we are lucky. कोण लकी आहे? कुणाबद्दल बोलतोय आपण? वी बद्दल बोलतोय, आम्ही बद्दल बोलतो आहोत. ठीक आहे. जसं की Mister Gore, Mister Gore is a doctor. Mister Gore हे डॉक्टर आहेत. मग मी कुणाबद्दल बोलते आहे? मिस्टर गोरे यांच्याबद्दल बोलते आहे. इथं काय ऍक्शन करतायत ते दिलेलं नाहीये. ओके, जसं इथं we are lucky, इथं ऍक्शन काहीच नाही सांगितलेली आहे, काम काहीही सांगितलेलं नाहीये. तुम्हाला अजून हळू कळेल की मेन वर्ब दिसत नाहीये इथं, कारण ऍक्शन सांगणारा मेन वर्ब असतो, तो ऍक्शन सांगतो. जसं की याच्यामध्ये एक्झामाइनचे आहे, काम इथं रायटिंगचं आहे. सो असं हे काम कोणतं आहे हे सांगणारे असे मेन वर्ब येत असतात वाक्यात, ते ह्या दोन्ही वाक्यात नाही आहेत, कारण these are simple sentences. हे सेंटेन्सेस सिम्पल सेंटेन्सेस आहेत. सो म्हणजे काय ते आपण नंतर पाहू. सो इथं कुठल्याही प्रकारची ऍक्शन नाहीये, परंतु इथं कुणाबद्दल बोललेलं आहे? डॉक्टर आहेत, पण कोण डॉक्टर आहेत? मी कुणाबद्दल तरी बोलतेय. सो मी कुणाबद्दल बोलतेय? मिस्टर गोरेंबाबत बोलतेय. सो लक्षात घ्या की Subject म्हणजे काय नेमकं, तर काम करणारी व्यक्ती किंवा ज्याबद्दल आपण बोलतोय, ज्या कुणाबद्दल आपण बोलतो आहोत तो. जसं की suppose it is green. Suppose मी झाडांबद्दल बोलत होते आणि त्यामध्ये मग मी वाक्य सांगितलं की it is green, झाड बाबा ते हिरवं आहे. सो कुणाबद्दल बोलते मी इथे? इट बद्दल बोलते. ओके, it बद्दल बोलते आहे. सो जसं मी म्हणाले की this is a board, this is a board, हा एक बोर्ड आहे. सो मी कुणाबद्दल बोलतेय? बोर्ड बद्दल बोलतेय. मग इथे दिस हा जो शब्द आहे तो असणार आहे आपला Subject. ओके, सो अशा प्रकारे दिस हे एक प्रोनाऊनच आहे.
सो this हा शब्द सुद्धा तुमचा प्रोनाऊन म्हणून, Subject म्हणून येत असतो. सो स्टुडंट्स, क्लिअर झालं असेल एवढं की Subject म्हणजे काय आणि Subject कोणते कोणते शब्द येत असतात बरं. हे जनरल भाग आपण पाहिला. अजून आपल्याला Subject बद्दल थोडीशी अधिकची माहिती घ्यायची आहे, तर just take a screenshot of this आणि आपण Subjectची अजून थोडी माहिती पाहूया जी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. यस स्टुडंट, आता पाहणार आहोत Subject बद्दल अजून माहिती थोडीशी. ठीक आहे, ही पण खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. याशिवाय तुम्हाला Subjectच्या पुढे नेमका वर्ब कोणता घ्यायचा हे समजणार नाहीये. सो त्यासाठी हे Subjectचे प्रकार पडतात दोन. त्याचं क्लासिफिकेशन, एकतर Subject हा एकटा असू शकतो किंवा एकापेक्षा जास्त असू शकतात. मग त्यानुसार तो जर एकटा असेल तर त्याला आपण एकवचन म्हणतो, ते जर अनेक असतील, एकापेक्षा जास्त असतील तर तेव्हा त्याला आपण अनेक वचन असं म्हणत असतो. सो Subject जो आहे तो तुमचा सिंग्युलर तरी असेल किंवा प्लुरल तरी असेल. तर बघा कशा प्रकारचे Subject असू शकतात जे कॉमन पर्सनल प्रोनाउन आहेत ते आपण पाहूया आधी. So singular subject I, you, he, she, it किंवा कुठल्याही प्रकारचे सिंग्युलर नाउन. सिंग्युलर नाउन कशाने डिनोट केले जातात सिंग्युलर? तर ए किंवा एन ने डिनोट केले जातात. ओके, सो अ डॉग असू शकतो किंवा याच्याऐवजी तुमच्यासाठी इथे अन अँट असू शकते, राईट. त्याचबरोबर अन ऍपल असू शकतं, अन एलिफंट असू शकतं. म्हणजे अन येईल मागे किंवा ए येईल. जेव्हा जेव्हा वस्तू एखादी एकच आहे हे दाखवण्यासाठी इंग्रजीमध्ये ए किंवा अन हे आर्टिकल वापरतात. तेव्हा ही एक युक्ती समजा तुमच्यासाठी की ए किंवा अन जर असेल मागे तर ती गोष्ट जी आहे किंवा ती वस्तू जी आहे, ती व्यक्ती जी आहे ती एक असते, ए. ओके, सो ए किंवा एन वरून आपण सिंग्युलर ओळखू शकतो. सो मागे ए लागलाय, ए डॉग, अ डॉग म्हणजे इथं एक कुत्रा आहे, अ कॅट म्हणजे इथं एक मांजर आहे, अन अँट म्हणजे इथं एक मुंगी आहे. ओके, सो अन एलिफंट म्हणजे एक एलिफंट असणार आहे. सो हे झाले एकटे एकटे, म्हणजे हे सगळे एकटे आहेत म्हणून आपण त्याला सिंग्युलर असं म्हणतो. आता हे कोणते एकवचनी आहेत तेही लक्षात घ्यायचे. जसं इथं यू दिसतो आहे तुम्हाला, यू एकवचनी म्हणजे you are a girl, तू एक मुलगी आहेस असं मी म्हणत असेल तर you are a girl, a अ दाखवते, अ म्हणजे एकवचन. So you are a girl मध्ये यू हा सिंग्युलर असेल, कारण तुम्हाला यू इकडे प्लुरल मध्ये पण दिसेल.
पण लक्षात घ्यायचं आहे, यू एकवचनी ओळखायचा, अनेकवचनी ओळखायचा आहे त्याच्या समोर येणाऱ्या नाऊनवर अवलंबून असतं. सिंग्युलर नाऊन आलं पुढचं तर पहिला यूज हा सिंग्युलर असेल. प्लुरल नाऊन आलेला असेल तर यू हा प्लुरल you असेल. Okay, you are boys, you are students. तर मग स्टुडंट्स, बॉईज अनेकवचनी आले, त्यामुळे यू अनेकवचनी असेल. क्लिअर? सो तुम्हाला आता you singular कोणता आहे आणि प्लुरल कोणता आहे हे तुम्हाला कळलं असणार आहे. आता बघा, हे सर्व शब्द जेव्हा आपण वाक्यांमध्ये वापरतो तेव्हा आपल्याला ते सिंग्युलर प्लुरल हे कळालंच पाहिजे. तो सिंग्युलर आहे का तो प्लुरल आहे हे कळालंच पाहिजे. आता प्लुरल फॉर्म बघूया. सो I सोबत जर अनेक अजून एखादी व्यक्ती असेल, एकापेक्षा जास्त असतील तर वी शब्द आपण वापरतो. यू तुम्हाला कळालेला आहे. दे, आता दे केव्हा वापरायचं? ही, शी, इट हे जर एकापेक्षा जास्त असतील, सपोज ही आणि सी असे दोघं जण असतील, म्हणजे जसं मी एक्झाम्पल इथं घेतलेलं आहे मंजू अँड राज, हे दोघं जण झाले, एकापेक्षा जास्त झाले. मग आता ह्या दोघांबद्दल जर आपल्याला एखादं अजून वाक्य लिहायचं असेल प्रोनाऊननी तर त्यांच्यासाठी आपण दे प्रोनाऊन घेतो. मग आता तुम्ही म्हणाल मॅडम ह्या दे मध्ये फक्त मंजू आणि राज म्हणजे एक मेल एक फिमेल पाहिजे का? असं काहीही नसतं. एकापेक्षा जास्त व्यक्ती असाव्यात. मग त्या दोन मेल असू शकतात, दोन फिमेल असू शकतात किंवा मेल अँड फिमेल एकत्र असू शकतात. ओके, मोर दॅन वन, एकच कंडिशन आहे, मोर दॅन वन असायला पाहिजेत. सपोज याच्यासोबत एखादा ॲनिमल सुद्धा असू शकतो, ॲनिमल ॲनिमल पण असू शकतात. म्हणजे फक्त कंडिशन आहे मोर दॅन वन, एकापेक्षा जास्त असतील तेव्हा आपण दे वापरतो. दोन ही असतील तरी दे वापरा, दो दोघी जणी असतील तरी दे वापरा, दोन प्राणी पक्षी असतील, वस्तू असतील दोन तरीही आपण त्यांच्याबद्दल येणारं प्रोनाऊन दे वापरायचं आहे. सो दे म्हणजे ते, त्या, ती किंवा त्याला. मी सर्व अर्थ लिहिलेले आहेत बघा, कारण आपल्याला आयचा अर्थ फक्त एकच माहिती असतो, मी. सो आयचा अर्थ फक्त मी नाही, तर सर्वांनी आयचे अर्थ या पद्धतीने पाठ करायचे आहेत. आय म्हणजे मी किंवा मला, यू म्हणजे फक्त तू नाही तर तू किंवा तुला. हे अर्थ कसे आणि केव्हा येतात हे आपण पुढच्या भागात पाहणारच आहोत. सो अशा प्रकारे हे एक्झॅक्ट अर्थ घ्या लक्षात. ही, ही म्हणजे तो, तो किंवा त्याला, दोन्हीही येतात. तो पण असू शकतो, त्याला पण असू शकतो. जसं की सपोज मी म्हणाले की he is a boy, तर तो एक मुलगा आहे असं वाक्य येईल. पण मी समजा असं म्हणाले की he has two sisters, त्याला दोन बहिणी आहेत, he has two sisters, मग इथे हीचाच अर्थ त्याला आला. सो अशा प्रकारे प्रत्येक हे जे शब्द आहेत ना, ह्या शब्दांना केवळ एकच अर्थ पाठ करू नका. सो I म्हणजे मी किंवा मला असं प्रत्येक शब्दाचा अर्थ तुम्ही पाठ करायचा आहे, जो की इथे पण मी दिलेला आहे. आता जसं अ डॉग आलेले आहे, अ कॅट आलेले आहे, त्यांचं अनेक वचन हे त्यांच्या नाऊनच्या शेवटी एस किंवा ई एस हा प्रत्यय लावला जातो आणि आपल्याला त्यावरून नाऊन अनेक वचनी आहे हे कळतं. जसं की अ डॉग आणि डॉग अनेक असतील तर डॉग्स, Two dogs, three dogs, more than two, दोनपेक्षा जास्त असतील तेव्हा आपण डॉग्स शब्द वापरणार, कॅट्स वापरणार, बॉईज वापरणार, म्हणजे त्याला एस तरी लावणार आपण, किंवा क्लास असेल तर क्लासेस है ना, टू क्लासेस. सो क्लासला आपण ई एस लावतो तर क्लासेस शब्द तयार होतो. अशा पद्धतीनं एकतर शब्दाच्या शेवटी एस लावलेलं असतं किंवा ई एस लावलेलं असतं. त्याचबरोबर अशा प्रकारे सुद्धा अनेक वचन येऊ शकतात. मंजू अँड राज, जसे दोन व्यक्ती एकत्र आल्या, दोन प्राणी एकत्र येऊ शकतात. सो असंही अनेक वचन असू शकतं. सो आता तुमच्या लक्षात आलं असेल की Subject जो आहे तो सिंग्युलरही असू शकतो, प्लुरलही असू शकतो आणि सिंग्युलर प्लुरल नाऊनच्या स्वरूपात तो असा असेल आणि प्रोनाऊनच्या स्वरूपात तो असा असेल. तर हे क्लिअर करायचं आहे, कारण नाऊन Subject जो आहे तो सिंग्युलर आहे का प्लुरल आहे याच्यानुसारच आपण वर्ब घेत असतो त्याच्या पुढचा, राईट. सो त्यासाठी आपल्याला सिंग्युलर प्लुरल समजणं खूप इम्पॉर्टंट आहे. सो नेक्स्ट सेशन जरूर पाहायचं आहे, कारण आपण संपूर्ण बेसिक घेत आहोत आणि आजचा हा सेशन सर्वांना जरूर शेअर करा ज्यांना संपूर्ण इंग्रजी शिकण्याची इच्छा आहे, आणि तेही फक्त पंधरा दिवसामध्ये. इमॅजिन करू शकणार नाही, पण आपण हे फुलफिल करून दाखवणार आहोत, आपण ते नक्कीच पूर्ण करून दाखवणार आहोत. चला तर स्टुडंट्स, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. येस, आता नुसतं लाईक नाही करायचे तर हाईप करायचं आहे. तुम्ही जेव्हा लाईकचं बटन दाबाल तेव्हा तुमच्या तिथे एक हाईपचं पण ऑप्शन येईल. सो ज्यांना हे हाईपचं ऑप्शन येईल तर त्यांनी ते बटन दाबायचं आहे, म्हणजे तुम्ही आमच्या चॅनलला पॉइंट्स देणार आहात. सो लाईक पण करा आणि हाईप पण करा. Thank you so much for watching. Thank you.